किती टायमिंग आहे? 32:59. ओ नाव सांगा. कॅप्टन प्रेमी शिरसंगीकरांचा साज वळा या मैदानातला.
तुकाराम कांबळे शिरसंगीकरांचा कॅप्टन मैदानामध्ये आला, ज्यानं दाटे तालुका चंदगड हेरले
दर दाबून उजवीला बंड्या, आदत किंग बंड्या आणि त्याच्याच बरोबर कॅप्टनची गाडी गाडी सुटली. हो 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 हो.
रेकॉर्डिंगचं माहिती आहे? आधी झूम आउट झूम.
आडवं पळू नका अजिबात.
ह्याच्यात बघून कर, ह्याच्यात बघून कर. हा, त्याच्यात बघून कर म्हणजे समजते. 2-3 वेळा समजेल.
आणि या ठिकाणी मैदानामध्ये आला मोरस्करवाडीच्या तामणकरांचा सुंदर, ज्या सुंदरनं अनेक चिखलीचे मैदान सेकंद गाजवला असा.
हे बारा कसलं वडालंय? 13.
32 सेकंद 58 पॉइंट. आता धावलेली कॅप्टन प्रेमी शिरसंगीकरांचा टायमिंग झाला 32 सेकंद 58 पॉइंट. आणि सुशांत तामणकरांचा सुंदर मैदानामध्ये आला आणि स्वतः मालक गाडीवरती विराजमान झाला. डाव्या हाताला आला संजय मोरस्कर मोरस्करवाडीकरांचा रुबाब आणि उजव्या हाताला आला विठ्ठल ताम्हणकर मोरस्करवाडीकरांचा सुंदर आणि त्याच्यावरती विराजमान होणारा स्वतः मालक स्वतः चालक सुशांत ताम्हणकर.
दिसलं काय? ते तिथे बारकस वय वेपनच्या पुढचं ते बघ. मयुरचा उभारला की मयुरा आहे ना तिथं. ये रे खांबाजवळ.
हात दिसला काय? हे जो आहे ते कुणाचा बाहेर आहे तो?
मसुलीवाल्यांचा. हे तर त्याचा मोबाईल आहे, लक्ष ठेव, नंतर घेऊन जातील.
गाडी सुटली.
सुंदर सुंदर अशी गाडी जाते, सुंदर आणि रुबाबची. उजव्या हाताला सुंदर, डाव्या हाताला रुबाब आणि त्याच्यावरती विराजमान झालेला सुशांत तामण. पॉइंट 1 पॉइंट.
परफेक्ट एक परफेक्ट एक ह्याला एक 60,000.
ओ नाव काय?
ह्याला एक 60,000.
ओ नाव काय? ओ सरकार, अहो नाव सांगा. ओ सरकार, अहो नाव सांगा.
पप्पाचं ट्रॅक्टर.
अय नाव.
माझं ट्रॅक्टर
अय नाव सांगा इकडे, सांगा इकडे,
आणि सर्टिफिकेट आणि सर्टिफिकेट शिवाय
नाव नाव सांगा की अहो हाय आदत नाव नाव सांगा की अहो हाय आदत आम्हाला माहिती आहे की, पण नाव सांगा आम्हाला माहिती आहे की, पण नाव सांगा या इकडे इकडे.
शिवाय
लांब कर्नाटकात, लांब कर्नाटकात, काय बिहारला एक, काय बिहारला एक.
विठ्ठल विठ्ठल भागोजी बाऊने मासुर्ली धनगर, भागोजी बाऊने मासुर्ली धनगरवाडा तालुका राधानगरीहून आलेला सुंदर असा साज मैदानामध्ये आला, मैदानामध्ये आला. विठ्ठल भागोजी बाऊने, विठ्ठल भागोजी बाऊने मासुर्ली धनगरवाडा तालुका, मासुर्ली धनगरवाडा तालुका राधानगरी,
काय
आजरा राधानगरी,
काय
आजरा केसरी मैदानसाठी, केसरी मैदानसाठी सुंदर असा साज सुटला,
लावून
सुंदर असा साज सुटला.
एक एक नुसतं दाबलेच, एक एक नुसतं दाबलेच तरी होते रे,
या
तरी होते रे.
ठिकाणी गाडी फॉल झालेली, गाडी फॉल झालेली आहे. ओ सर आहे, ओ सर सर्टिफिकेट घ्या लागतंय, सर्टिफिकेट घ्या लागतंय, लक्षात घ्या, सर्टिफिकेट लक्षात घ्या, सर्टिफिकेट कंपल्सरी आहे, कंपल्सरी आहे, अत्यावश्यक आहे. याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या, अत्यावश्यक आहे, याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या.
चेक काय चेक काय नुसतं इथले तर चेक केलं की सर्टिफिकेट काय चेक
कुणाल गाडगे, ओ कुणाल गाडगे, ओ कुणाल गाडगे, आपल्याला सर्टिफिकेट घेणे कंपल्सरी आहे,
वेपनवाले नाव काय म्हणताय,
आपल्याला सर्टिफिकेट घेणे कंपल्सरी आहे.
नाव काय म्हणताय,
आयले ओला कर,
नव नाव सांगा हो,
आयले ओला कर.
नव नाव सांगा हो. प्रमोद भाऊ नाव नाव काय विचारा.
हे इथं मोबाईल ते नाही सगळं चेक
किती वेळ लॉट मध्ये, किती वेळ लॉट?
तू कुठं पाहिला इथं आम्हाला काय माहित नाही.
7 नंबर, 7 मध्ये.
बंद झालं की फोन करा, मी आलो जरा सबस्क्रायबर वाढवतो रे तिकडे. तू काय सांगतो हे करा माझं मी घेऊन बघ 1 लाख व्हायचं म्हणाल तो असं बघून.
अय चालत येणार या बाहेर नाही यावं, अय चालत येणार या बाहेर.
चिखल गुट्ट्याचा वस्ताद काळा मोडेचा ढाण्या वाघ आला. वसंत मामा आतकर आपलं हत्यार घेऊन दाखल झाला. वसंत मामा उद्या यंगळाला या लागतंय तिकडे.
अय चालत येणार या बाहेर या बाहेर.
काय वरनं गाडी आल्या बघा. अहो वरनं बैलगाडीवाले, अहो बाहेर यायला किती वेळा सांगायचं आपल्याला?
संतोष बोलके बोलकेवाडीकर आपण फज्जावरती या.
हो कमिटीवाले दोघ जण सांगा जावं पुढे.
दीपक दादा मनोळकर आपल्याला बोलवत आहेत. हो ती बैल
हो बाहेर येऊ दे की.
दोघांनी सुद्धा बाहेरनं बैल घ्या. एकाने घेतले की त्याने बागच्या घ्यायचा.
अहो रवींद्र भाऊ, रवींद्र साहेब, रवींद्र साहेब, हो त्या गाड्या सगळ्या बाहेर टाकल्या. हो बाहेर नेऊ त्या गाड्या.
घ्या बाहेरने. सांगा बरोबर अध्यक्ष, सगळ्यांना एक न्याय झालाच पाहिजे.
घ्या बाहेर, घ्या घ्या बाहेर घ्या. हा सोडा गाडी सोडा. हो
संतोष बोलके बोलकेवाडीकर आपल्याला फज्जावरती येणे कंपल्सरी आहे. आपली मागणी आहे, पुरवठा करा.
हो चालत येणार खांद्यात, या बाजूला या. हो या बाजूला या, चालत येणार रे. अय पाठीतून टोपीवाले गोगल या बाहेर न. ओ गाडी, ओ गाडी बाहेर घ्या. हो ओ दुसरी गाडी घ्या चला.
ओ दादा, ओ दादा घ्या दुसरी गाडी. ज्यांची गाडीचा हा सेन्सरच टाकला, कार्यक्रम करून टाकला. ओ सेन्सर जोडा आणि पुढची गाडी लवकर घ्या. ज्यांचे ड्रायव्हर आहे त्यांनी सज्ज राहा. लक्षात घ्या, ड्रायव्हर नसला तर गाडी फज्जावरती घेऊ नका. मग ड्रायव्हर आला मग गाडी, असला कार्यक्रम नको. ज्यांचा कार्यक्रम परफेक्ट आहे त्यांची गाडी फज्जावरती घ्या. लक्षात घ्या, उगाच वेळ करू नका. अजूनपर्यंत 60 जोड्या पळायच्या शिल्लक आहेत. सागर कांबळे दाभेल आणि संतोष बोलके बोलकेवाडीकर आपण फज्जावरती या. आयुष, आपल्याकडे ओमनीच्या गाडीची चावी आहे. आपण या ठिकाणी आयुष स्टेजवर यायचं आहे. आपल्याकडे ओमनीची चावी आहे ती द्यायची आहे.
हो, ज्यांच्या गाड्यांच्या ड्रायव्हर सज्ज आहे त्यांच्या गाड्या पुढे घ्या आधी. हो, 66 गाड्या बाकी आहेत, लक्षात घ्या प्रेक्षक आणि गाडी मालक, बरोबर 66 गाड्या बाकी आहेत शिल्लक पळायच्या.
आदत गटाच्या अजून 72 गाड्या शिल्लक आहेत बघा. बैलगाडी मालक करा सहकार्य करावं. आहो चकडा नसला भाड्यानं घ्या, ड्रायव्हर नसला उसना घ्या, पण गाड्या झुपा, उशीर करू नका बिनकामाचा.
सहकार्य करा, आपल्याला या ठिकाणी लाईटची सोय नाही आहे, लक्षात घ्या. आणि प्रेक्षक जरा पाठी सोडून साईड लावा,
अय मालक झुपा झुपा गाडी झुपा आवरा
झुपा.
या मैदाना आवडतं घ्या. मैदानचा निकाल साक्ष उजेडाच्या साक्षीने मैदानचा निकाल काढला जाणार आहे. करा सहकार्य करा हो.
आणि ड्रायव्हरांना विनंती आहे, जे जे ड्रायव्हर असतील त्या ड्रायव्हरांनी आपल्या गाड्या ज्या आणणार आहेत त्या गाडीजवळून उभा राहा. आपल्यासाठी नंतर पुकार देणं आणि नंतर बोलवणं, मग आपण इकडे येणं यात वेळ जाण्यापेक्षा आपण ज्या गाडीवर बसणार आहे त्या गाडीसाठी त्या शेजारी उभा राहा.
ए काय झाले? आवरा आवरा हात आवरा. कमिटीवाले काय तर उभा करा, सेन्सर जोडा लवकर.
ओपनच्या अजूनपर्यंत 8 गाड्या बाकी आहेत आणि आदतच्या 72 असे मिळून 80चा आकडा गोळा झालेला आहे, लक्षात घ्या.
कारण ह्या टायमाला आमच्या बरोबर 170 गाडी चालते या टायमाला. चालेल, 12 तास चालू केलं तसंच आतनं लॉट एकदम 25-25 गाड्या झाली, 20-25, खाली जागा नव्हता उभा राहिला, नाही तर 50-50 गाडी चालली. नियोजन करायचं.
साडेपाचलाच निकाल काढला ड्रायव्हरने. ड्रायव्हर साहेब कोणाच्या
आहो ते चालू नाही, धागा तुटलाय पुढे म्हणून ते चालू झाले. धागा तुटलाय त्या बैलानं म्हटल्यावर काय होईल?
हिनं अर्धा तास हिनं अर्धा तास, टायमिंग सांगून चालत नाही. शेवट 5 मिनिटं खायला नंतर काय करायचं? तीन फेऱ्याच्या मैदानात 2 मिनिटात उभा करणार तर उभा करणार, मागे घेऊन येऊ डायरेक्ट म्हणते. होय, ती लय वेळा आणि याने वाटतंय आम्ही जाईत नाही. आता काय बोलायचं आज केलं? होय.
ओ दादा काय झालंय बघा आपलं, घ्या आवडतं घ्या बरं का. घड्याळ वाजले 3:45, मैदान झालं नाही पाहिजे. 5 वाजेपर्यंत मैदान झालं पाहिजे राव, असा उशीर करून चालणार नाही. ओ बबलू भाऊ, बबलू भाऊ सुटला, गाडी सुटली, सुंदर अशी गाडी पळते. गावला गावला गावला, एक जण वाचला, दुसरा गावला, दुसरा वाचला, तिसरा गावला. हा बाद घ्या, दुसरी गाडी घ्या. थांबा, गाडी पहिल्यांदा पोचू दे वर, गाडी पोचू दे वर, सोडू नका गाडी, नाहीतर पुढे गेल्यावर मध्ये येईल गाडी.